मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही सहा जुलैस मंगळग्रह मंदिराच्या सभागृहात आयकर आयुक्त संदीप कुमार साळुंखे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील नंदवाळकर, प्रांताधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, पोलीस निरीक्षक विकास देवरे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार नेरकर, जळगाव जिल्हा वन विभागाचे अधिकारी ए प्रवीण, मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आयकर आयुक्त संदीप कुमार साळुंखे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे दिले जाणारे दप्तर म्हणजे मंगळग्रह भगवंताचा साक्षात आशीर्वादच आहे. हे दप्तर तुम्हाला नक्कीच अपेक्षित ध्येयाकडे नेण्यासाठी उपयोगी ठरेल, त्यामुळे दप्तराला नेटकेपणाने जपा. जीवनात जन्मभूमी, आई वडील, गुरुवर्य हेच खरे प्रेरणास्त्रोत असल्याने त्यांच्याप्रती सदैव कृतज्ञता राखा, असे सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद देखील मनोगत व्यक्त केले. तर डॉक्टर महाले यांनी मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे राबविल्या जाणाऱ्या विविध समाजोपयोगी उपक्रमांचा ऊहापोह केला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंदिराच्या सेवेकरांनी विशेष परिश्रम घेतले. आदिवासी कोळी लोकांना टोकरे कोळीचे जात प्रमाणपत्र मिळाले पाहिजे, यासाठी अन्नत्याग सत्याग्रहाचे नेते जगन्नाथ बाविस्कर आणि अमळनेर कोळी मंडळाचे अध्यक्ष मधुकर गुरु सोनवणे यांच्या नेतृत्वात पंधरा जुलै सोमवार रोजी सकाळी अकरा वाजता अमळनेर शहरातील तिरंगा चौकापासून प्रांत कार्यालयावर काढण्यात येणाऱ्या भव्य विराट मोर्चास व बेमुदत ठिय्या आंदोलनास धाडस सामाजिक संघटनेने पाठिंबा दिला आहे. संस्थापक अध्यक्ष शरद कोळी, शरद तायडे, प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे यांनी हा पाठिंबा जाहीर केला आहे. अमळनेर शहरातील पर्ल इंटरनॅशनल स्कूलमध्ये विनेस क्लब अमळनेर तर्फे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच विनेस क्लब सदस्य जेस्मिन भरूचा यांच्याकडून पाच विद्यार्थ्यांना स्कूल गणवेश तसेच सर्व विद्यार्थ्यांना खाऊ, वही, पेन भेटवस्तू देण्यात आले. यावेळी प्रेसिडेंट नम्रता हिंदुजा, कांचन शहा, परमिंदर कालरा यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच शिक्षकांना पेन देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी चेअरमन चंद्रकांत भदाने, प्राचार्या कुमारी प्रज्ञा पाटील उपस्थित होते. अमळनेर क्लासेस संघटनेने शहरातील अठरा गरजू, होतकरू व गरीब विद्यार्थ्यांना दत्तक घेतले असून त्यांची शैक्षणिक जबाबदारी उचलली आहे. यावेळी प्रांताधिकारी महादेव खेडकर आणि क्लासेस संघटनेचे अध्यक्ष भैयासाहेब मगर व सदस्य उपस्थित होते.